कोल्हापुरातल्या श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात शक्ती महोत्सवाला सुरुवात झाली आहे. 17 एप्रिलपर्यंत हा शक्ती महोत्सव चालणार असून नवी दिल्लीतील संगीत नाटक अकादमी आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. संगीत नाटक अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या पुरेचा यांच्या हस्ते आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत शक्ती महोत्सवाचं काल उद्घाटन झालं. संगीत, नृत्य आणि नाट्यातून संस्कार तसंच गुणांची देवाणघेवाण होत असून पुढील पिढीला चांगल्या प्रकारचे संस्कार यातून दिले जात आहेत, असं अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या पुरेचा यावेळी म्हणाल्या. पहिल्या दिवशी डॉक्टर सोमा घोष यांचं हिंदुस्तानी संगीत, बिजल हरिया यांचं कुचीपुडी नृत्य, सुखदेव बंजारे यांचं पंथी नृत्य, स्वर डान्स अकॅडमीचं गरबा नृत्य सादर झालं. महोत्सवात आज दीपिका वरदराजन यांचं कर्नाटक संगीत, स्वप्ना नायक यांचं भरतनाट्यम, नवरंग फोक डान्स अकॅडमीचे लोकनृत्य, स्पंदन कला वृंद गुजरात यांचं गरबा नृत्य आयोजित करण्यात येणार आहे. देशभरातल्या 7 मंदिरांमध्ये हा महोत्सव होत आहे. यामध्ये आसाममधील कामाख्या मंदिर, हिमाचल प्रदेशमधील कांगडा इथलं ज्वालाजी मंदिर, त्रिपुरा उदयपूर इथलं त्रिपुरा सुंदरी मंदिर, गुजरातमधील बनासकाठा इथलं अंबाजी मंदिर, झारखंड येथील सीताभूमी देवघर जयदुर्गा शक्तिपीठ आणि उज्जैन इथल्या हरसिद्धी मंदिर या शक्तिदेवतांच्या तीर्थक्षेत्रांमध्ये शक्ती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.